कधी कधी जे दिसतं ते खरं नसतं आणि जे खरं असतं ते डोळ्यांनी पाहूनही ओळखता येत नाही. एका सुखी संसारातले गुपित, ज्यात प्रेमापेक्षा वासना जास्त होती आणि ज्या वासनेच्या भोवऱ्यात हरवलेले तीन जीव, एक नवरा, एक बायको आणि एक तिसरी व्यक्ती, जिच्या येण्याने सुरू झाला मृत्यूचा खेळ. एका मध्यरात्री पुण्यातील शांत सोसायटीत एका फ्लॅटच्या बेडरूममधून हलकासा श्वासाचा आवाज येत होता. अनिता आणि तिचा नवरा विक्रम वर वर पाहता एक सुखी जोडपं. दोघंही नामांकित कंपनीत जॉबला होते, पण त्यांच्या नात्यातील जवळीक फक्त बाहेरूनच दिसत होती. अनिता दिवसेंदिवस तणावात असायची. विक्रम कामानिमित्त सतत बाहेर असायचा आणि घरी असला तरी मोबाईलमध्येच व्यस्त असायचा. त्या घरातली शांतता फक्त बाहेरूनच दिसायची, पण भिंतींना सगळं ऐकू यायचं. एक दिवस अनिताच्या आयुष्यात प्रिया नावाची मुलगी आली. बावीस वर्षाची, देखणी आणि बोलकी, एका बँकेत इंटर्न म्हणून कामाला आलेली मुलगी. अनिताने प्रियाला ट्युशनसाठी घरी बोलावलं होतं. पहिल्यांदा भेटली तेव्हा सगळं अगदी साधं वाटलं, पण हळूहळू या दोघींची मैत्री घट्ट होत गेली. विक्रमचं लक्ष मात्र प्रियाकडे जास्तच जात होतं. तिच्या नजरेत एक विचित्र मोहक भाव होता. प्रियाच्या येण्यानं त्या घरातलं वातावरण बदललं. विक्रम तिच्या हळूवार हसण्याकडे भान हरपवून पाहायचा. अनिता तिच्या नवऱ्याच्या तशा वागण्यामुळे खूप कंटाळली होती. काहीतरी वेगळं घडलंय, पण नेमकं काय? एका रात्री अनिता किचनमध्ये असताना तिला हॉलमध्ये हलकीशी कुजबूज ऐकू आली. जेव्हा तिने वळून पाहिले तेव्हा प्रिया आणि विक्रम एकमेकांकडे बघत हसत होते. त्या रात्री अनिताने पहिल्यांदा विक्रमला संशयाच्या नजरेनं पाहिलं. दिवसेंदिवस जात होते. विक्रम आणि प्रियामधल्या त्या नजरा आता अनिताच्या डोळ्यात थांबत होत्या. एक दिवस अनिता अचानक घरी आली. घराचं दार बंद होतं. आतून कुजबूज सुरू होती. जेव्हा दार उघडलं, विक्रम आणि प्रिया एकत्र होते, पण तिथे काहीच अश्लील नव्हतं. तरीही अनिताच्या मनात संशयाचं भूत घर करून बसलं होतं. त्याच रात्री अनिताच्या मोबाईलवर एक अनोळखी नंबरवरून मेसेज आला. तो मेसेज होता,
तुझ्या नवऱ्याचं गुपित तुला सांगायचंच राहिलंय. उद्या संध्याकाळी सात वाजता जुना गोडाऊन, कात्रज येथे ये.
अनिताला काही कळेना, हे कोण होतं आणि तिच्या नवऱ्याचं गुपित काय होतं? तिच्या मनात हजार प्रश्न निर्माण झाले. अनिता त्या गोडाऊनमध्ये पोहोचली. तिथं अंधार, ओलसर भिंती आणि कुजब्या वासांनी भरलेली जागा. तेव्हा तिच्या समोर उभं राहिलं एक सत्य. विक्रम आणि प्रियाचं अफेअर नव्हतं. प्रिया ही एक पेड एस्कॉर्ट होती, जी विक्रमच्या सांगण्यावरून अनिताला मानसिकरित्या वेड करायला आली होती. विक्रमला तिच्या इन्शुरन्सच्या पैशावर डोळा होता. पण त्या रात्री एक गोष्ट कुणालाही माहीत नव्हती. ती जागा पोलिसांनी आधीच हेरलेली होती. विक्रमचं गुपित अनिताला सांगणाराही कोणी दुसरा नव्हता, तीच अनिता होती. त्याच रात्री विक्रम आणि प्रियाचं प्रेत त्या गोडाऊनमध्ये सापडलं आणि अनिता ती फक्त एका खुर्चीत बसून हसत होती. कधी कधी प्रतिशोध वासनापेक्षा गहन आणि घाणेरडा असतो आणि तो लपतो अशा चेहऱ्यामागे, ज्याला आपण नेहमी बिचारा समजतो.